बोलो भारत माता की जय! अरे रस्ते आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. अरे रस्ते आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. टोलमुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. टोलमुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील अनधिकृत सोनगिरी टोलनाका बंद करावा यांच्यासह विविध मागण्यांसाठी 24 जून रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास शिरपूर फर्स्ट संघटनेकडून शिरपूर प्रांत अधिकारी कार्यालयाबाहेर थाळीनाद आंदोलन करण्यात आले. तसेच प्रांत अधिकारी शरद मंडलिक यांना मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील अनधिकृतपणे टोल वसुली संदर्भात निवेदन देण्यात आले. शिरपूर शहरापासून 4 किलोमीटर अंतरावरच स्थानिकांना टोल भरावा लागतो. पाठोपाठ 34 किलोमीटरवर सोनगीरला दुसरा टोल द्यावा लागतो. शिरपूरकरांना शिरपूर टोल नाक्यावर टोल माफी द्या व सोनगीरचा नाका रद्द करा अशी मागणी करीत शिरपूर फर्स्ट संघटनेने आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्या अंतर्गत सोमवारी 24 जून रोजी पदाधिकाऱ्यांनी प्रांत अधिकारी शिरपूर यांच्या कार्यालयाबाहेर तीव्र थाळीनाद आंदोलन करून प्रांत अधिकारी शरद मंडलिक यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच अतिशय अर्वोच्च भाषेत शिवीगाळ करणाऱ्या टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी शिरपूर फर्स्टचे पंकज मराठे, कल्पेश राजपूत, हंसराज चौधरी व कार्यकर्ते उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Shirpur फर्स्टचे सगळे प्रतिनिधी, मी मीडियाच्या मार्फत शिरपूर तालुक्यातील जनतेला आणि धुळे जिल्ह्यातील जनतेला एकच सांगू इच्छितो की शिरपूर तालुक्यात असलेला टोल आणि सोनगीर शहरामध्ये, सोनगीर इथे सरवड येथे असलेला टोल हा एकदम अनधिकृत आहे, जिथं शिरपूरवासियांकडनं मागच्या 12 ते 13 वर्षापासून अनधिकृतपणे टोल वसुली केली जात आहे. मित्रांनो, तुम्ही जर लडिंगला गेलेत किंवा चांदवडला गेलेत किंवा पिंपळगाव गेलेत, म्हणजे सोनगीर टोलच्या पुढचे मुंबईपर्यंत जाण्याचे जे काही टोल आहेत तिथं सगळ्या स्थानिक लोकांना लोकल पासची सुविधा करण्यात आलेली आहे. पण आपल्या इथं या टोल प्रशासनाने स्वतःचं दबावतंत्र वापरून, स्वतःचा पैशांचा माज दाखवून यांनी इथे एक लोकल पासची सुविधा केलेली. परंतु ज्या शेतकऱ्याला किंवा ज्या शिरपूर तालुक्याच्या व्यक्तीला जर महिन्यातून एकदा तिथं जायचं आहे तो 330ची पास त्याला पुरवडत नाही. म्हणून या टोल प्रशासनाने सगळ्यात पहिले हा अनधिकृत असलेला टोल शिरपूरपासून मागे स्थलांतर करण्यात यावा सेंधवा साईडला, आणि सोनगीरचा जो टोल आहे तो कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा. शासनाच्या 5 डिसेंबर 2008ची जी NHAIची गाईडलाईन आहे त्याच्यात पण क्लिअर मेन्शन केलेलं आहे की नगरपालिका हद्दीपासून 10 किलोमीटरच्या आतमध्ये टोल नाका नको आणि जर असला तर त्याचा तुम्ही रिपोर्ट द्या. परंतु यांनी इल्लिगल गोष्टीला दबावतंत्र प्रशासनाचा वापर करून, पैशांचा वापर करून त्याला लिगल करण्यात आलेला आहे. म्हणून मित्रांनो, मी एकच विनंती करतो की आपण आज नंतर या टोलवरती टोल भरू नका आणि तिथे गेल्यावरती त्या टोल प्रशासनाची कंप्लेंट बुक आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही कंप्लेंट लिहा. तसंच वारंवार दरवर्षी या टोल प्रशासनाला करोडोमध्ये मेंटेनन्सचा पैसा मिळतो, परंतु हे टोल प्रशासन तो पैसा आपल्या खिशामध्ये घालतो आणि रस्त्याचं देखील मेंटेनन्स करत नाही. तिथले टॉयलेट बाथरूम आहेत ते व्यवस्थित नाही. रस्त्यांवरती आता शिरपूर टोलच्या पुढे कार्पेट टाकण्यात आलेले आहे, बीसी करण्यात आलेली आहे, तरी देखील 10 दिवसामध्ये तिथं खड्डे पडून गेलेले आहेत. म्हणून तालुक्यातील आणि धुळे जिल्ह्यातील जनतेने जागृत व्हावं व या टोल प्रशासनाच्या विरोधात कारवाई करावी ही विनंती करतो.